नमस्कार मंडळी, आज भाऊच्या धक्क्यावरनं जाता जाता रितेश भाऊने सगळ्या सदस्यांना एक हिंट दिली आहे की आजपासून बिग बॉसचा खेळ सगळ्यात कठीण होत जाणार आहे आणि त्याचा प्रत्यय आज बिग बॉसच्या घरातील सदस्यांना सुद्धा झाला असेल, कारण आठवड्याच्या पहिल्याच दिवशी नॉमिनेशन कार्य पार पडलेलं आहे. आता या नॉमिनेशन कार्याअंतर्गत अंकिता या नॉमिनेशन कार्याची रूल्स वाचून दाखवताना दिसत आहेत. समोर एक कचरापेटी ठेवली आहे आणि बाकी एका टेबलवरती सगळ्यांचे फोटो ठेवले आहेत, म्हणजे चर्चापत्र ठेवले आहेत. आता असे दोन सदस्य नॉमिनेट करायचे आहेत की त्यांची घरामध्ये अजिबात चर्चा नाही. तर या नॉमिनेशन कार्याअंतर्गत प्रत्येक सदस्याने वेळोवेळी दोन फोटो उचलायचे आहेत आणि जो चर्चेत नसेल त्याच्याविषयी बोलायचं आहे आणि ते फाडून कचरापेटीत टाकायचं आहे. आता बघू बिग बॉसच्या घरातील कचरापेटीत जमा होणारे कोणते नॉमिनेट सदस्य आहेत. बघा, हे जे नॉमिनेशन कार्य असेल ना, हे सगळ्यात जास्त टफ असेल, कारण ज्या पद्धतीने रितेश दादाने सगळ्यांचे मुखवटे फाडलेले आहेत, खरे चेहरे सगळ्या सदस्यांना दाखवलेले आहेत, त्यामुळे हे खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. पण असं कळते की निकी तांबोळी हिने आपल्याच टीमच्या दोन सदस्यांना नॉमिनेट केले, ते म्हणजे जान्हवी किल्लेकर आणि वैभव चव्हाण या दोन सदस्यांना नॉमिनेट केलं असं कळतंय. यानंतर जान्हवीने सुद्धा निकीला नॉमिनेट केले आणि कदाचित वर्षाताईने घनश्यामला नॉमिनेट केलं असं सध्या तरी बातमी मिळते. पण हे जे काही नॉमिनेशन कार्य आहे ना, ते खूप टफ असणार आहे. आता बघू या नॉमिनेशन कार्याअंतर्गत कोण कोण नॉमिनेट होतंय आणि कोण या आठवड्यात बिग बॉसच्या घराबाहेर जाते. कदाचित डबल इव्हिक्शन पण होऊ शकतं, ही जर तरची शक्यता आहे. पण काय वाटतं तुम्हाला, या नॉमिनेशन कार्याअंतर्गत कोणते सदस्य हे नॉमिनेशनमध्ये यावे आणि बिग बॉसच्या घराबाहेर जावेत असं तुमचं मत आहे? कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.